कसं काय चाललंय? सकाळ होताच आम्ही सगळे मॅचिंग मॅचिंग करून बाप्पासमोर फोटो काढण्यासाठी उभे राहिलो. खरंच गणपतीच्या दिवसांमध्ये आजूबाजूचं सगळं वातावरण किती प्रसन्न असतं. आणि जरा हे बघा काय, आर्यनचे मित्र आले होते तर यांना मी माझा यूट्यूबचा चॅनल दाखवत होती आणि धमकावून सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगितले.
Subscribe, subscribe, subscribe.
ह्या मुलांना असं एकत्र बघून मला तर माझा कॉलेजचा ग्रुप आठवला. जेवण वगैरे उरकून म्हटलं चला थोडीशी डान्स मस्ती करूयात.
थांबा, थ्री टू वन.
आणि आता मात्र बाप्पा निघायची वेळ झाली.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
बाप्पा, आम्हाला माहिती आहे तू आम्हाला सोडून कुठेच जाणार नाहीयेस. या दीड दिवसांमध्ये तू आम्हाला जे काही अनमोल क्षण the less त्या क्षणांची आमच्यावरती खरंच उधारी आहे. बाप्पा, आमच्या सुखदुःखात सदैव आमच्या पाठीशी उभा राहा, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.